तेव्हा खूप डीप थॉट होता की अं, म्हणजे दीपक पंजाबी, मी मराठी, आई अं, सासू बंगाली, माझ्या ज्या न- नणदा आल्या होत्या त्या अं, नणदा नाही, अं, काय म्हणतात त्याला, भाऊजया आल्या होत्या त्या प- सरदारनी, म्हणजे अशा वेगवेगळंच होतं सगळं. आणि नॅशनल इंटिग्रेशन होती आमच्या फॅमिलीमध्ये. तर अं, दीपकचं म्हणणं असं होतं की आपल्या मुलाचं नाव आपण असं ठेवूया, मग अं, मुलगा असो किंवा मुलगी, एक कॉमन नाव आपण आधीच ठरवून ठेवूया की जे त्याला त्याचं रिज- अं, हे रिलिजन नाही कळणार. इंटरनॅशनली तो कुठे फिरेल त्याला बॉबी म्हणून ओळखतील. तर अं, बॉबी असं नाव असेल की त्याला काहीच माहित नाही ना की तुम्ही हिंदू आहे, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, सरदार आहात, काय आहात. म्हणून ते बॉबी असं एक नाव ठरलं होतं आमचं आधीच, जे बाळ होईल त्याला बॉबी नाव ठेवायचं आपण. म्हटलं ओके, असं झालं होतं ते, एवढं सिम्पल होतं ते. म्हणजे अं, अक्षर काय आलं आणि काय नाव ठेवायचं वगैरे, अक्षर काहीतरी ग आलं होतं आणि त्यातून आम्हाला काही कळलं नाही ना, ब आणि ग ची काही संबंध नाहीये, बॉबीच ठेवायचं आहे असं म्हणून आम्ही बॉबीच ठेवलं. मग ते गाण्यामध्ये पण ते बॉबी आणि अजून एक गचं कुठलं तरी एक नाव होतं, पण ते आम्ही त्याला कधीच आवाज अं, म्हणजे त्याने बोलवलं नाही त्याला, त्यामुळे ते बॉबी हा बॉबीच राहिला आहे कायम.